Good morning. आता आपण सकाळ सकाळी जवळजवळ 5:30 5:45 झाले. आपण निघालो लवासाच्या दिशेला, टेमघर डॅमजवळ. तिथे त्यांची माझ्या मिस्टरांची एक साईट व्हिजिट आहे त्यांच्या कामा रिलेटेड. आपण तिथे थोडंसं रस्ता एक्सप्लोअर करूयात, थोडीशी खाली कॅम्पिंग करूयात. ते त्यांचं काम करतील, मी थोडी कॅम्पिंग करेल असं. आणि प्लस ते कसं वर्क करतात हे दाखवण्याचा पण मी प्रयत्न करेल. तर आता निघूयात आपण, चला. आपली गाडी आता येईलच तिथून, आमची ड्रीम कार. मी अशी गाडीत आता बसतीये. Good morning.
Good morning.
Good morning Hitesh भाऊ.
Good morning.
ओजे good Morning.
Good morning. तुझी कॉफी रेडी आहे.
कॉफी नाहीये, coffee नाहीये, black coffee पण नाहीये, green tea पण नाहीये.
कॉफी तुझी black coffee, black coffee, green tea, मग गरम पाणी.
<laughs> गरम पाणी आहे.
गरम पाणी तर आहे ना.
हा.
आणि त्याच्यामध्ये मी आजकाल नवीन सुरू केलं जांभळाचं अर्क आणि आवळ्याचा अर्क ते घेते. आणि त्याच्या आधी मी बडीशोप आणि जिऱ्याचं पाणी घेते. आता आपण वळालोय चांदणी चौकाकडे, म्हणजे हायवेकडे.
हायवेकडे.
अजून चांदणी चौक यायचं आहे. आपण लागलो आता मुंबई पुणे हायवेला. काम सुरू झालं आहे इथून. <laughs> ते माकड बसले, स्वतःचा फोटो काढतोय हा. 101% स्वतःचा फोटो काढतोय. <laughs> आपण जिथे चाललोय तिकडे जाण्यासाठीचा तो शॉर्टकट रस्ता सुद्धा आहे, पण आपण पिळंगुट करत जाणार.
वर्ण वर्ण घे, वर्ण घे. हे पिरंगुटी सगळं.
हे आता जे तुम्ही बघता ते सगळं गाव पिळंगुट आहे. हे बघा, हे सगळं पिळंगुट आहे. तो मगाशी तुम्हाला मी पिळंगुटच्या घाटामधून जो रस्ता दाखवला की हा रस्ता एक अजून शॉर्टकट आहे जो डायरेक्ट पिळंगुटच्या पुढे निघतो, तो इथे येऊन भेटतो जोशी वडेवाल्यापाशी.
सुंदर लोकेशन आहे, सीनरी लोकेशन आहे हे. एक खूप सुंदर सीनरी लोकेशन आहे. इथून पिरंगुट पण दिसतंय. एक छानसं तळ, पाण्याचं तळ आहे का डॅम आहे, I don't know, मी विचारते आणि सांगते, कन्फर्म करते. ते दिसतंय. तर ज्यांचं शूट आहे ते कमर्शियल शूट आहे. तर छोटे छोटे लोकेशन कॅप्चर करायचे आहेत, म्हणजे लोकांना कळेल की काय सीन आहे एक्झॅक्टली. आणि आपण एकदम फोटो पण काढूयात. चालला हितेश. हितेश, कुठली लेन्स आहे बाळा? ही 70-200 लेन्स आहे. हे बघा कसलं सुंदर निसर्ग झालाय नाही का. आता आपण शूट झाले, मी 2-3 फोटो पण काढले. आता निघालो परत, कारण डेस्टिनेशन अजून खूप पुढे आहे. तर आता चला गाडी.
वातावरण झालंय थंड म्हणजे
वातावरण मस्त झालंय, एकदम थंड. <laughs> मी चिल झालं, एकदमच चिल झालंय.
इथे.
एक छान अशी रील सुचली आहे. बाय the way, जर तुम्ही मला फक्त यूट्यूबवर फॉलो करत असाल, इंस्टाग्रामवर नाही, तर एकदा इंस्टाग्रामवर पण फॉलो करा. मी त्याच्यावर पण रील्स करते, कॉमेडी रील्स असतात. तुम्ही तिथे फॉलो केला तर तुम्हाला ते पण बघायला मिळेल. मोठा गाव आलेला आहे, मस्त मस्त भात शेती आहे हे. हे बघा. या साईडला जास्त करून इंद्रायणी तांदूळाची शेती होते. आता मगाशी त्याच्यावरूनच डिस्कशन चाललं होतं. ओजेचं म्हणणं होतं इथे दिल्ली राईसची शेती त्याला वाटली, मग हे म्हणाले नाही, इथे जास्त करून इंद्रायणीचीच होते. आणि खरंच पुण्याच्या आसपास सहसा इंद्रायणीची शेती जास्त होते, इंद्रायणी तांदूळाची शेती. आणि भात चवीला पण खूप सुंदर असतो तो, आणि चव पण छान असते त्याची. ही ऊसाची बहुतेक. हे बघा परत आली भात शेती. सध्या सीझन आहे ना भात शेतीचा, पण पावसाळ्यामध्ये असतो. पावसाळ्यात लावतात आणि दिवाळीमध्ये काढतात, बरोबर की नाही हो?
हो.
पावसाळ्यात भात शेती सुरू होते आणि दिवाळीमध्ये ती काढली जाते, बरोबर. आजूबाजूला छान हिरवं आणि मध्ये असा सुंदरसा रस्ता. बाबा
आता मी कुठं हा.
ऐका ना, जाता जाता जर कुठे इंद्रायणी तांदूळ मिळाला आजूबाजूला तर बघूयात.
नाही.
काय रे?
तो डॅम आता असा क्रॉस होणार आहे म्हणून मी या साईडला आलोय. डॅम असा क्रॉस होताना बरोबर व्हिडिओ घ्यायचा.
आय ग, मग मला नाही मिळणार शॉर्ट.
This is business.
काय?
This is business.
अजिबात टेन्शन घेऊ नका, त्यांच्या ह्याच्यातून फुटेज आपण घेऊ.
तेच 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 थांबवतोय मी, फक्त स्पॉट बघतोय मला थांबायला.
इथे जवळ डॅम आहे, थोडंसं डॅमचं फुटेज घ्यायचं आहे, कारण शेवटी कमर्शियल काम आहे. लोकांनी इथे काय यावं व जाताना त्यांना काय काय छान अशा गोष्टी बघायला मिळतील त्याचं फुटेज घ्यायचं आहे, म्हणून थांबलो आहोत. मी पण थोडंसं माझ्या ब्लॉगमध्ये ॲड करेन, तुम्हाला बघायला मिळेलच ते. मस्त असा निसर्ग बघूयात आणि एखाद दोन बघू परत फोटो काढायला मिळालं तर, एक तर कधीतरी चान्स मिळतो फोटो काढायचा, काढून घेऊयात. ओ जे तसं तो माझा पर्सनल फोटोग्राफर म्हणून येणार होता, पण नाही काढून देत आहे. काढतोय काढतोय, दिखाओ दिखाओ मुन्ना, हमें फोटो दिखाओ. सही, खूप भारी शॉट घेतलाय अजयने, खूप भारी फोटो काढला आहे, मला खूप आवडलाय. माझ्या इंस्टाग्रामवर टाकीन मी, परत सांगते इंस्टाग्रामवर मला फॉलो नसेल करत तर करा. हितेशची बडबड ऐकते मी काहीतरी. एक एक किरकिरी भाऊ, काय रे किरकिरी,
काय नाही, मी काय नाही बोलणार. ये इकडे. ते ओजीचा फोटो काढून देतो, पूर्ण म्हणतो माझा फोटो काढत नाही, फक्त पोरीचा फोटो काढतो.
काय बोल, काहीतरी बोलला तू हितेश.
काम जरा चालत ये मागणे, कॅमेरा हातात घेऊन एक घे एक मस्त पैकी.
हा ना, काय राव, रील पण बनवू शकतो आपण तुझी.
रेडी? बघ इकडं.
जब आपका भाई फोटोग्राफर हो और वो फोटो ना निकाले तो आपको क्या करना चाहिए? का अहो अजून भरला नाही म्हटलं डॅम.
हा, पाऊसच पडला नाही तर भरेल कुठून?
तेच ना, आता सुरुवात झाली आहे. भरो बाबा.
धबधबा.
धबधबा कुठे?
देव धबधबा दिसतोय की तिथं?
धबधबा.
थांबा, मी झूम करतोय.
नाही, डॅम 1 किलोमीटर वरती साईडला दोनचा शॉट घ्यायचा का?
हो जे, हो जे म्हणतोय धबधब्याला धबधबा. काय हो जे?
धबधबा.
एक दोनचा शॉट घ्यायचा का?
हा ना.
घे ना हितेश.
गावात
ए हितेश, हितेश
पुढं काय विचार बरं अजून बदबद चांगलं आहे का?
भदभदा नाही तो, भदभदा म्हणायला आला.
काय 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 म्हणजे हितेश काय बोलला?
धबधबा हो,
नाही नाही नाही, तू काय बोलला?
भदभदा.
बदबदा धबधबा पडतोय. काय करायचं?
बदा बदा धबधबा. हा म्हणतो धबधबा, तो म्हणतो बदा बदा. ऐक.
लय भारी.
लगेच फोटो सुरू झाले आहेत. आपण पण बहती गंगा में हाथ धो लेना चाहिए, कभी भी इंसान ने छोड़ना नहीं चाहिए. अगर भाई सिनेमाटोग्राफर हो और फोटोग्राफर हो तो छोड़ो नहीं उनको. चालली फोटोग्राफी सुरू झाली. हो, कसला भारी सीन आहे. वो
चार वेळा सांगतोय त्याला, थांब तिथं. हा, इथं फोटो येणार आहे, त्याच्यामुळं इथं आल्यावर काहीतरी ऍक्शन द्यायची.
चिडका बघा, चिडका. हितेशलाच माईक लावायला पाहिजे. किर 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 करत राहतो सतत, किर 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 किर. तेच कुठेतरी लोकेशन आहे त्यांचं आणि ते ट्रॅकिंग करत जावं लागणार आहे. आता कसं जातील आयडिया नाही मला. ते खूप भारी बोलले, ऑक्सिजन 100% आहे. मी प्रयत्न करेल वर जायचा, जर मला अलाव केलं तर मी पण जाईन वर त्यांच्यासोबत. ओ जे मला सांगतोय ते फिरवून दाखवा म्हणून, चला दाखवते तुम्हाला. हे बघा, दाखवला ओजे. हे बघा, तिथे पण आहे. हे बघा, रस्त्यावर थोडंसं चिखल झालंय, स्लिपी झालाय रस्ता. जर तुम्ही इथे येत असाल, म्हणजे इथे तुम्हाला आवडलंच हा ब्लॉग आणि तुम्ही इथे आलात, तुम्ही जर तुम्हाला माझ्या ब्लॉग थ्रू ही जागा जर आवडली आणि तुम्ही ट्रॅकिंगसाठी किंवा कॅम्पिंगसाठी इथे येत असाल तर प्रिकॉशन म्हणून चांगले शूज घालून या, कारण की पावसामुळे रस्ता जरा रस्त्यावर चिखल झाले, स्लिपी झालेला आहे, घसरून पडण्याचे चान्सेस आहेत. आणि कपड्यांचा जोड एक्स्ट्रा, ते तर डेफिनेटली सगळेच जण कॅरी करतात, कारण पावसाळा म्हटल्यावर छान असा निसर्ग म्हटल्यावर लोकांना ओलं व्हायची इच्छा होतेच, म्हणून ते तेवढं कॅरी करतातच. पण शूज मात्र चांगले घालून या, नाहीतर घसरून पडायचे चान्सेस खूप आहे. कारण शेवटी थोडाफार पावसामुळे चिखल होणारच, लाल माती आहे. आणि ही तिथे काहीतरी डिस्कशन चाललंय आणि हा फोटोज काढतोय. त्यांच्या कमर्शियल कामातून इकडे आली आहे. त्यांचं पॅशन आहे फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी वगैरे, आणि तसं माझं पॅशन आहे ब्लॉगिंग, मला आवडते म्हणून मी ते करण्यासाठी इथपर्यंत आली आहे. आता जर त्यांनी मला वर डोंगरावरती जायची परमिशन दिली, एक्झॅक्ट त्या साईटवरती जिथे आपल्याला जायचं आहे, तर ते पण मी तुमच्याशी शेअर करेल. अदरवाईज नाही मिळाली तर आपण खाली काय आहे का वेगळं थोडंसं चालूया, थोडं निसर्ग एन्जॉय करूयात.
चला मग चालूयात पुढे. ते गेलेत. एक्झॅक्टली पायवाट कुठून आहे ते आपल्याला कळेल, मी तुम्हाला दाखवते. आणि नंतर ही डेव्हलपमेंटची जागा आहे. बेसिकली तुम्ही म्हणाल की रेडीवाली जागा आहे, तर नाही, ही डेव्हलपमेंटसाठीची प्रोसेस आहे. तर डेव्हलपमेंटच्या आधी अगेन एक डिस्कशन सुरू झालं आहे, त्यामुळे मी इथे स्लो डाऊन झाली आहे त्यांच्यापासून थोड्या अंतरावर. आणि जर मला परमिशन नाही मिळाली तर मी तुम्हाला म्हटलं की मी वॉकी आणली आहे, आपण म्हणजे मी त्यांच्याशी कम्युनिकेट करू शकते आणि मी थोडंसं आजूबाजूचं निसर्ग एक्सप्लोअर करू शकते. पण जर मी वर गेले डोंगरावर तर मला बाकी पूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवता येईल. आणि एक मिनिट हा, हो मोठीवाली बाळा, मोठीवाली आणायची. छत्री सांगितली ओजेला, कारण की पाऊस जर पडला तर असावी म्हणून. तर तो विचारतोय मोठी आणू का छोटी. ठीक आहे, हां चालेल ना, आण दोन्ही आण, म्हणजे कामातच येणारी गोष्ट आहे ना. हे असं डिस्कशन करावं लागतं आणि अशा वेळेस मग वॉकी खूप कामात येतो, कारण इथे जर पाऊस पडला तर आपण कुठे अडकायला नको म्हणून छत्री हवी आपल्याजवळ, बाकी काही नाही. हां, मी सांगत होती जर मला डोंगरावर जायला मिळालं तर मी तुम्हाला आजूबाजूच्या सगळ्या म्हणजे पूर्ण व्ह्यू दाखवू शकेल, आणि नाही मिळालं तर आपण इथून सगळं एक्सप्लोअर करूयात काय काय आहे वगैरे ते सगळं. मस्त जागा आहे, छान शांत वातावरण, पक्ष्यांचा सुंदर असा आवाज, छानसा आवाज. हो वॉकी आहे त्याच्याकडे, सांगितलं घेऊन येतोय तो. त्यांचं काहीतरी डिस्कशन चाललंय की जरा जाताना जपून जावं लागेल, कारण की पावसामुळे चिखल झाला आहे, स्लिपी रस्ता आहे. कॅमेरा चेक केला की 5Xला आहे का 1Xला आहे म्हणून. तर वरतून बघूयात, नाही तर मग परत सांग. मधूनच दोनदा असं झालं की मधूनच मी कट झाली. आजूबाजूला छान असं निसर्ग आहे, धबधब्याचा आवाज मला येतो आहे, तर आपण ते बघूया. ठीक आहे. मस्त ढग उतरले खाली असं वाटतंय, धुकं झालं आहे छान. हां, ढग उतरलेत खाली. हां, जिथे आपण आलो आहे तिथे एक छोटीशी वस्ती आहे. त्यांना विचारलं, त्याने 4 भावं आहेत, त्यांचे घरं आहेत हे. आणि त्या एक्झॅक्ट त्याच्या अपोजिट या डोंगरावरती ती प्रॉपर्टी आहे ज्याच्या शूटसाठी आपण आलो आहोत. प्रॉपर्टी अप्रतिम आहे, सुंदर आहे. आणि वाटलं तर इथे सुद्धा तुम्ही कॅम्पिंग करू शकता, कारण की जागा एकदम मोकळी बघा. फक्त आपला टेंट तुमच्याकडे जर स्वतःचा टेंट असेल तर तुम्हाला करता येईल, अदरवाईज बहुतेक टेंट रेंट आउट पण करता येतो. आता ते कुठून येतं मला माहीत नाही. आमच्याकडे आमचा टेंट आहे. हे बघा, बघाल तेवढा निसर्ग आणि तेवढं सौंदर्य आहे इथे. ओजे म्हणतोय चला, <laughs> ओजे येतोय माझ्यासोबत.
थोडंसं चालत बघूया, चालत जाऊयात. मस्त हवा आहे, शांत आणि एकदम शांतता आहे. <laughs> आणि ह्या शांततेत मीच एकटी आहे जी बडबड करतीये. मस्त. चलो जे. हां बाळा,
कसं वाटतंय आता?
बाय the way मी तुम्हाला माझा लुक दाखवते. दाखवते हे ना सगळे पूर्ण. मी अशी रेडी होऊन आली आहे. हे मी जॉकीतून स्पेसिफिकली अशा ट्रॅकिंगसाठीच पॅन्ट घेतली होती.
ओके.
हे अशा पॅन्ट घालून यायचं असतं, जीन्स घालून यायचं नसतं ट्रॅकिंगला. मी दाखवते, तू दाखवू नकोस, <laughs> लोकांना कळणार नाही.
प्रिकॉशन सांगितलं.
हे बघा, हे साहेब जीन्स घालून आले आणि पांढरे बूट <laughs> पाठच करून घेतली त्यांनी. ओजे, कसला भारी व्ह्यू येतोय ना.
पाणी गडूळ आता.
हो, पाऊस आता पडलाय ना रे, एवढ्यातच पाऊस सुरू झालाय. यावेळेस पावसाळा जरा लेट झाला ना म्हणून. कसला भारी फोटो आलाय हा.
कन्फ्युज होणार आपण कट करता.
मी ओजेशी बोलण्यात आणि बाकी निसर्ग बघण्यात एवढी हे होऊन गेली, गुंत झाली की विसरून गेली की मला पुढे पण जायचंय आणि बघायचंय की एक्झॅक्टली कसं आहे. इथे मगाशी तुम्हाला जसं मी सांगितलं, 3 मुलं आहेत. त्यांनी सांगितलं की इथे एकच फॅमिलीचे 4 घरं आहेत, एकाच फॅमिलीचे 4 घरं आहेत, चारही भावंड आहेत. हा म्हणजे एकच फॅमिली ना, पण 4 भावांची 4 घरं आहेत. पण बघ लाकडं पण जमा करून ठेवलेत त्यांनी, चूलसाठी, बहुतेक चुलीसाठी असतील
तिथे दाखवा ती लाकडं.
ती लाकडं. बघ भरून जमा केलेत त्यांनी, पाहिले का?
हे बघा, हे बघा, दाखवा. होईल भरून ठेवलं त्यांनी.
2, अरे 2 आहेत बघ, दोन्ही भरलेले. तिकडे पण आहे बघा. हे खेड्यातली लाईफ वेगळीच नाही का?
मस्त वास सुटलाय.
सरळ रस्ता जातो ना, तिथून 2-3 गावं लागतात आणि हा जो रस्ता आहे हा मुळशीकडे जातो तसाच पुढे.
तसाच पुढे
आणि धबधब्याचा आवाज येतोय, थोडं पुढे जाऊन बघूयात. हे बघ पाण्याचा आवाज येतोय, छान पाण्याचा आवाज येतोय.
इथे समोर एक धबधबा आहे
बहुतेक इथे जवळ धबधबा असणार आहे. न धबधबा, धबधबा असणार आहे ओजेच्या भाषेत. हे बघ आला का आवाज? इथेच आहे.
नाला, मोठा धबधबा नाही, धबधबा दिसणार नाही आपल्याला वरती.
<laughs> नाला मोठा नाहीये, नाही आवाज येतोय म्हणजे असू शकतात, थोडंफार दिसलं तर दिसलं आपल्याला.
हे काय ह्याच्या इथं पाईप मधून पाणी खाली जाते ना, हे बघा रस्त्यावरूनच जाते.
हो हो की रस्त्यावर जाते. त्यामुळे यावेळेस पाऊस खूप कमी पडलाय, भरेल की नाही धरण गॅरंटी नाही म्हणतात. देवाकडे प्रार्थना करू भरलं पाहिजे बाबा, सगळे धरणं भरली पाहिजे. आपण बघूया.
आहे आहे, दिसेल दिसेल दिसेल. हे बघा, म्हटलं ना छान असा आवाज येतोय. चला फोटो काढूया. एका ब्लॉगिंगसाठी काय काय करावं लागतंय, पण मजा येते मला, खूप भारी वाटते. <laughs> बुटं पूर्ण ओली झाली आहेत माझी, पण ते मॅनेजेबल आहे. तर मला वरपर्यंत जायची इच्छा आहे. हो बाबा, खाली बघत येते. वरपर्यंत गेले असते अजून. पाणी म्हणजे पाहिजे तेवढं असं काही खूप हेवी धबधबा नाहीये. आणि हे बघा, येऊन अशी घाण प्लीज करू नका. मस्त. <laughs> म्हणजे घाबरला मला, बोलतो दीदी अजून वर नका जाऊ, दीदी अजून वर नका जाऊ म्हणून. <laughs> पाय ओले झालेत माझे.
चला, ते द्या ते बॉटल, आता कचरा घेऊन चला.
हो, घेऊन चालणार आहे. पाऊस सुरू झाल्यामुळे
छप्पू झालं.
थोडासा वेळ कामाला ब्रेक मिळाला आहे आणि सगळेजण गाडीत बसलेत. इलो
छत्र्या ओल्या असल्यामुळे प्रॉब्लेम.
काही इथून वर जायचंय त्यांना
नाही, ठीक आहे, काही नाही, उभे करून ठेव फक्त, काही गरज नाही टेन्शन. खाली ते खाली पाणी,
आणि मला परमिशन नाही मिळाली वर जायची.
खाली पाणी साठतं त्याच्यामध्ये, काय विषय नाही, ते उचलून फेकता येतं.
मला का नाही परमिशन मिळाली?
वय झालंय ना. <laughs>
<laughs> वय नाही झालंय माझं, मी चढू शकते वर. आता हा ओजू किती घाबरत होता,
ऑक्सिजन नाही वरती, बघ केवढं फॉग आहे, ऑक्सिजन नाही वरती.
तुमच्यासाठी घाबरत होतो मी.
माझ्यासाठी कशा घाबरत होता? मी गेली की धबधब्यापर्यंत छान.
जाताना इजी असते सगळं.
भीमाशंकर सारखं व्हायचं,
मग आल्यावर ऍडमिट होऊन सलाईन घेईन ना 7 दिवस.
एवढंच काम आहे मला.
आसान नाही आहे ना.
मला जायची इच्छा आहे, पण त्यांचंही बरोबर आहे की मी खूप चढली, तुम्हाला ऍडमिट व्हावं लागेल. सो आपण पहिले आपली हेल्थ पूर्ण व्यवस्थित करू आणि मग पुढे कंटिन्यू करू.
तुम्ही पूर्ण वेळ डिजिटल मार्केटिंगच करता का? अच्छा.
पाहू शकता.
हे असं काहीतरी अंदाजे.
किती चाललं माहिती का? 7799 स्टेप्स झाल्या माझ्या सकाळपासून, म्हणजे दिवसाचा कोटा पूर्ण.
ठीक आहे दीदी,
तिकडे जातो.
आता आम्ही निघालोय.
कळलं का मी डिझेल टॉपअप का केलं?
हा,
की ह्याच गोष्टीमुळे. हे
एक छान एक्सपिरियन्स आहे हा. मजा आली त्यांना. मी गाडीतच होती. <laughs> तेच करतीये, मी गाडीतच होती.
समोरचा धबधबा दाखव माझ्या.
मला वर यायची परमिशन दिली नाही त्यांनी. का हो?
शक्यच नव्हतं. तेच ते पाटीलच 4 वेळा पडले,
शक्यच नव्हतं.
काय बोलतो?
मग 4 वेळा पडले.
चार वेळा पडले, चार वेळा माझ्या पुढे मीच धरलं नाही.
अरे देवा.
किती हराम करू.
आम्ही इथे मॅगी ऑर्डर केली आहे. हे बघा, गरम गरम मॅगी चालली आहे.
साहेब फक्त ॲग्रो फार्मच बघतात का अजून
माझी यायची आहे.
बरं बरं.
कशी वाटते मॅगी?
सुंदर.
मॅगी सुंदर कशी असू शकते? टेस्टी असते.
सुंदर, टेस्टी. इंस्टा दिसन मग मला स्टोरी टाकू मध्ये.
इथे आम्ही नाश्ता केला. आता आम्ही थोडंसं दुसरीकडे निघालोय, कारण की खूप पाऊस पडतोय, त्यामुळे यांचं शूट हाफ झालंय.
इथेच.
आता परत रिशेड्यूल होईल आणि मग हे तेव्हा हे तिघं येतील आणि परत शूट करतील, कारण ते कमर्शियल शूट आहे. आता आपण थोडंसं दुसऱ्या दिशेला निघालोय.
घाट दाखव.
हे बघा, मस्तपैकी पाऊस थांबतोय आणि त्यांना फोटो काढायचा आहे.
अरे तोंड वळवतो गाडीचं.
गाडी वळवतात ते. हितेशला फोटो काढायचा आहे, गाडीसोबत सेल्फी काढायचा आहे त्याला. तोवर आपण नजारे बघूयात. काय नजारा आहे. मला किती तुम्हाला तो दाखवता येईल बघू आपण. धबधबा कसला भारी वाटतोय बघा, मस्त. हे बघा टावेल लटकून. I towel वाला <laughs> या.
बिना गाण्याचं नाचायचं एक आर्ट आहे.
आणि तो फक्त तुझ्यातच आहे.
नाही माझ्यात नाही, मी तो आर्टिस्ट नाहीये.
<laughs>
आने दो, आने दो,
गाडीसाठी गाडीवर फोटो काढायचा आहे म्हणून चाललंय यांचं.
जाऊ दे मागे.
माझा व्हिडिओ काढून दे.
ओ सर मागे जाऊ दे ना
वा,
सर.
इथे भात लावण्याचं काम चाललंय, म्हणजे भात शेतीचं. मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलेलं, त्यामुळे तुम्हाला त्याचा शॉर्ट दाखवते छोटासा, की हे लावतात कसं आहे ते.
जसं मी तुम्हाला मगाशी बोलली होती की इथे भात शेती आहे आणि आता ते भात शेती लावण्याचं काम इथे चालू आहे बघा. आणि आज माझ्या मदतीला हितेश आहे, हे आहेत सगळेजण, त्यामुळे मी तुम्हाला प्रॉपर सगळं शूट करून दाखवू शकते. हितेश thank you, हितेशला thank you, तो आला आणि त्यांनी शूट करायला हेल्प केली आहे मला म्हणून. मस्त काम चालू आहे बघा पूर्ण. म्हणजे किती जण असतील, 1 2 3 4 5 6 7 8 जण आहेत. हे असं पाणी सोडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये प्रॉपर भात शेती लावणं चालू आहे बघा त्यांचं. आणि पुढे एक मिनिट हितेश इकडे याल का, तिकडे बघ भारी हे काय म्हणणार बरं त्याला, पाणी ओढा आहे बघ, पाणी वाहतंय छान असं. माझे बूट ओले झाले सगळे मगाशी धबधब्यात गेली तेव्हा, त्यामुळे मी चप्पल कॅरी केली होती, मी ती घातली आहे. हे बघा खाली जाता आलं असतं बरं आलं असतं, पण नाही शक्य ते जाणं. इकडे आणि इकडनं बघा प्रॉपर परत एकदा. इथे आम्ही आता फोटोसाठी थांबलोय, कारण हितेशला फोटो काढायचा आहे. सो गाडीसोबत, हा स्पेसिफिकली गाडीसोबत. मागे पण काढायचं होतं पण तिथे खूप पाऊस सुरू झाला आणि आम्हाला रिटर्न निघावं लागलं.
घ्या की अजून मागं.
मग आम्ही इथे जरा हितेशचा एखाद दोन फोटो काढू, जमलं तर माझं पण काढू, बघू. अयो डॉगी थांबा, सांभाळ डॉगीला सांभाळ.
डॉगीसाठी आणलं का काय खायला?
ए बाळा, पुढचा जन्म तुला माणसाचा मिळो बाळा. ती डाळ खाऊन घे, ठीक आहे. चल बाय बच्चा. ब्लॉग मी इथे संपवते. माझं तुम्हाला चॅनल आवडलं असेल, माझं बोलणं आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, thank you so much. भेटूयात नवीन काहीतरी घेऊन. बाय.